उन्हाळ्याच्या दिवसात अनेक लोक खरबुजे आपल्या नेहमीच्या आहारात समाविष्ट करत असतात, परंतु आपण ह्या बिया फेकून देत असतो. आपणास माहीत आहे का, ह्या बिया आपल्या आरोग्यासाठी किती फायद्याच्या असतात? खरबुजाच्या बिया खाल्ल्याने ह्यामध्ये असलेले पोषक तत्व बरोबर प्रोटीन, फायबर, व्हिटॅमिन आणि मिनरल्स असतात. खरबुजाच्या किंवा बियामध्ये व्हिटॅमिन सी पण असते, जे आपली रोगप्रतिकारशक्ती मजबूत बनवण्यास मदत करत असते आणि आपली स्किन हेल्दी ठेवण्यास मदत होत असते. खरबुजाच्या बियामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट फ्री रेडिकल्सला नुकसान पोहोचवण्यापासून रोखण्यास मदत होत असते. खरबुजाच्या बियामध्ये असलेले फायबर आपली पचनशक्ती चांगली ठेवण्यास मदत होत असते आणि आपले वजन कमी होण्यास मदत होत असते. याचा उपयोग आपण दररोजच्या नाश्त्याच्या बरोबर सलाड, दही आणि स्मूदीमध्ये मिसळून करू शकतो. ह्यामुळे अनेक आजारापासून सुटका होण्यास मदत होईल. खरबुजाच्या बिया खाण्याचे फायदे पाहूया. खरबूज बी हृदय स्वस्थ राखण्यास फायदेशीर आहे, कारण हाय ब्लड प्रेशरला कमी करण्यास मदत होत असते, जे हृदयासाठी नुकसान होऊ शकते आणि हेल्दी कोलेस्ट्रॉलला लेवल सारखे राहण्यास मदत होत असते. यामध्ये फायबर, पोटॅशियम आणि व्हिटॅमिन सीचं मात्रा अधिक प्रमाणात असते. कॅन्सर खरबुजाच्या बियामध्ये फायबर आणि अँटीऑक्सिडंट कोलेस्ट्रॉल असते, जे कॅन्सरचा धोका कमी करण्यास मदत करत असते आणि यामध्ये अँटीऑक्सिडंट क्षमता असते, ते ऑक्सिडेटिव्ह तणाव आणि सूजपासून लढण्यास मदत होत असते. आपल्या डाएटमध्ये सेवन केल्याने आपल्या पचनतंत्र चांगले राहण्यास मदत होत असते. खरबुजाच्या बियामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असते, जे मल पास करण्यास पासून ते कब्जाच्या समस्येमध्ये आराम मिळण्यास फायदा होत असतो. आपले स्लो डायजेशनच्या कारणामुळे खरबुजाच्या बिया मल इसेमिक स्पोरद असते, जे डायबिटीज रुग्णांसाठी फायद्याचे असते. खरबुजाच्या बियामध्ये व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ई भरपूर असते, जे स्किनला डॅमेज होण्यापासून वाचवते आणि वाढलेल्या वयाच्या स्किनसाठी कोलेजन निर्माण करण्यास मदत होते. त्यामुळे खरबुजे बिया आपल्या स्किनसाठी फार फायदेशीर आहे. खरबुजाच्या बिया आपण दररोजच्या आहारात समाविष्ट केल्याने आपली रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होत आहे, जे अनेक आरोग्य समस्यापासून वाचवण्यास मदत होईल. खरबुजाच्या बियामध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट भरपूर असते, जे आपल्या रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यास फायदेशीर असते. अनेक आजारापासून वाचवण्यास मदत होत असते. तरी आपण खरबुजे बिया रोजच्या आहारात समाविष्ट करा. आपल्या आरोग्याच्या अनेक समस्यापासून आपणास आराम मिळण्यास फायदेशीर होईल.